मोजू तरी उंची कशी तुमच्या कर्तृत्वाची, तुम्हीच जगाला शिकवली व्याख्या माणुसकीची. आदरणीय व्यासपीठ, सर्व शिक्षक आणि इथे जमलेले बालमित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. सर्वप्रथम त्यांना माझा मानाचा मुजरा. त्यांच्या जयंतीनिमित्त तुम्हाला शुभेच्छा. सजली अवघी धरती पाहण्या तुमची कीर्ती, सजली अवघी धरती पाहण्या तुमची कीर्ती, तुम्ही येणार म्हटल्यावर भरली आमच्या स्फूर्ती, तुम्ही येणार म्हटल्यावर भरली आमच्या स्फूर्ती. आतुरता फक्त आगमनाची, जयंती भीमराव आंबेडकरांची. आतुरता फक्त आगमनाची, जयंती भीमराव आंबेडकरांची. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी सकपाळ व आईचे नाव भीमाबाई असे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर थोर महान विचारवंत होते. ते म्हणतात की मला माणसांच्या सहवासापेक्षा पुस्तकांचा सहवास अधिक आवडतो. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि हे जो प्राशन करेल तो वाघासारखा गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, वाघासारखा गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. ते नेहमी म्हणायचे, शिक्षण आपल्याला घ्यावेच लागेल, कारण शिक्षणामुळेच आपण स्वातंत्र्य विचार करू शकतो. ते असे त्यांचे मौलिक विचार सांगायचे. शेवटी मी एवढेच बोलेन, हजारो वेळा चंद्र सूर्य उगवले पण प्रकाशाचा खरा अर्थच कळला नाही. हजारो वेळा चंद्र सूर्य उगवले पण प्रकाशाचा अर्थच कळला नाही. जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्मालाच आले नसते तर आजही जगण्याचा अर्थ कळला नसता, आजही जगण्याचा अर्थ कळला नसता. धन्यवाद.